बदलापुरातील पूरपरिस्थितीवर मात करण्यासाठी पाटबंधारे विभागाकडून आखण्यात आलेल्या ब्ल्यू लाईन रेड लाईनच्या नियमावलीबाबत नागरिकांमध्ये असलेली नाराजी माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. यावर लवकरच उच्चस्तरीय बैठक बोलावण्याचे आदेश फडणवीसांनी दिले असल्याची माहिती राम पातकर यांनी दिली. माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन badlapur शहरातील विविध प्रश्न तसेच प्रलंबित विकास कामांबाबत चर्चा केली. यावेळी बदलापुरातील उल्हास नदीच्या ब्ल्यू लाईन रेड लाईन या पूररेषेबाबतही चर्चा झाली. सुमारे तीन वर्षांपासून उल्हास नदीच्या पूरनियंत्रण रेषेचा मुद्दा बदलापुरात चर्चेत आहे. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाने अकरा जून दोन हजार वीस रोजी उल्हास नदीची पूरनियंत्रण रेषा अंतिम करून ती जलसंपदा विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाने अंतिम केलेल्या पूरनियंत्रण रेषेत बांधकामांना परवानग्या नसणार आहेत. बदलापुरातील शेकडो एकर जमीन या पूरनियंत्रण रेषेत आली आहे. ही संपूर्ण जमीन पूररेषेमुळे बाधित होणार असल्याने या भागात यापुढे कोणतेही बांधकाम करण्यास परवानगी मिळणार नसल्याने या भागातील विकास कामं ठप्प होणार आहेत. त्यामुळे या पूररेषेचा फटका बांधकाम व्यावसायिक, लहान मोठे भूखंडधारक तसेच ज्यांच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत अशा शेकडो जमीनधारकांना बसणार आहे. पूरनियंत्रण रेषेची आखणी सदोष असल्याचा आरोपही केला जात असून पूरनियंत्रण रेषेचे पुनर्सर्वेक्षण करण्याची मागणी आता होत आहे. याच पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन राज्यातील नद्या व नाले यांच्यावर आखण्यात आलेल्या पूररेषेच्या पुनर्रचनेबाबत उच्चस्तरीय समिती नेमून फेरसर्वेक्षण करण्याची मागणी केली असल्याचं पातकर यांनी सांगितलंय. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याने लवकरच बदलापूरकरांना दिलासा मिळेल असा विश्वास राम पातकर यांनी व्यक्त केला आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.